महिन्याभरातच पंतप्रधान narendra modi यांचा पुन्हा एकदा महाराष्ट्र दौरा आहे. नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, galli te delhi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा बारा जानेवारीला नाशिक दौरा पार पडला. नाशिकच्या निलगिरी बाग येथून हेलिपॅडवरती त्यांचं आगमन झालं. त्यानंतर मोदींनी मिरची बाग ते स्वामीनारायण चौकापर्यंत रोड शो केला. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते गंगा गोदावरीची आरती करण्यात आली. यावेळी काळाराम मंदिराची त्यांनी साफसफाई देखील केली. त्यानंतर पंतप्रधानांचा एकोणीस जानेवारीला सोलापूर दौरा झाला. त्यानंतर देशातील सर्वात मोठा गृह प्रकल्प असणाऱ्या रेनगरचं त्यांनी त्यामध्ये लोकार्पण केलंय. हा दौरा पूर्ण झाल्यानंतर भव्य राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा केली आणि आता पंतप्रधान narendra modi हे पुन्हा एकदा महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. यवतमाळमध्ये पंतप्रधान येणार असून या पार्श्वभूमीवर पोलीस आणि महसूलसह पंचवीस विभागांवर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. यवतमाळमधील किन्ही येथे मोदींची सभा होणार असल्याची माहिती मिळते. यवतमाळ ते वाशिम आणि चंद्रपूर आर्णी लोकसभेच्या दृष्टिकोनातून ते यवतमाळमधून प्रचाराचं रणशिंग फुंकणार आहेत अशी माहिती आहे. दरम्यान वर्धा ते नांदेड रेल्वे मार्गाचं वर्धा ते कळंबपर्यंत काम पूर्ण झालंय आणि याच कामाचं उद्घाटन देखील पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते करणार असल्याची शक्यता वर्तवली जाते.